हे बाप्पा, आम्ही कसे वाटले बाप्पा गाडी?
गाडी छान वाटलं एकदम. टकाटक गाडी.
ना मम्मी तुला? यांचे मोठे आभार. एक हजार एकोणतीस. अरे सॉरी, परत आलो कारण माझा आउटफिट दाखवायला विसरलो एवढं.
ओके.
आणि हे एजीवीचं हेल्मेट is my personal. तो बहुत खुशी हो रही है गाइस, क्या बताऊँ आप लोग को. टारा टेरी रोड, याला बोलतात टारा टेरी रोडने आम्ही जातात आता. स्पीड ब्रेकर हळू घे, छोटासा स्पीड ब्रेकर होता यार. हॅलो मंडळी, जय महाराष्ट्र, नमस्ते, केम छो, कसं काय? तर आजपासून आपला हा डायलॉग फक्त लक्षात राहायला पाहिजे, नाहीतर मग आपल्याला विसरायचं तर सवयच आहे. तर आज आप आपला म्हणजे सर्वात खुशी का दिन बोल सकते हो, म्हणजे एक अविश्वसनीय शब्द नाही माझ्याकडे, तो दिवस आहे आज. तर आपल्यासोबत प्रथम आहे आणि पप्पा आणि बहीण येत आहे पाठीमागून गाडीवर. मम्मी नाही आली, ती किरकिर करायला लागली, नाही येत असं तसं. सो बघू ना मोटो व्लॉग बघू आला तर. बाकी माईकचं थोडं प्रॉब्लेम आहे, म्हणजे आव मी चेक केला, आवाज येतो खरखर खरखर. सो डायरेक्ट शोरूमवर भेटतो. तर चला डायरेक्ट भेटतो तुम्हाला. अरे सॉरी, परत आलो कारण माझा आउटफिट दाखवायला विसरलो. एवढं चांगले कपडे घातले तुम्ही, जॉर्डन ओरिजिनल. तर प्रथम दाखवा जरा, पूर्ण दाखवा, कसं लाग कसा दिसतोय सांगा फक्त कमेंटमध्ये. थोडं मोठं आहे ना टी शर्ट. आणि हे एजीवीचं हेल्मेट म्हणजे वेगा, हे तुम्ही मिनी व्लॉग बघितलं असेल, कसं दिसतं सांगा मला नक्की कमेंटमध्ये. बाकी मोठा व्लॉग आज आला तर एखादा, बाकी डायरेक्ट शोरूमवर भेटतो आता. Bye bye. यांचे मोठे आभार मोहित बाय आणि हे पप्पा.
इकडून चालू आहे. हा.
तर घेतली गाडी, समजलं नाही, सांगतो तुम्हाला पुढे जाऊन. चला घेतली डिलिव्हरी. प्रथम पप्पा आणि बहीण. मोहित गेला, त्यांचे खूप आभार मोहित भाऊ, सर्व त्यांनाच करून दिलं. जुगाड म्हणजे शोरूममधून नाही घेतली गाडी, सांगतो तुम्हाला पुढे जाऊन. चला पेट्रोल आता बघू फुल करू.
फुल करा. तर फुल करूया पहिली टाकी. सॉरी, व्हिडिओ परत परत बनवतो, फोन येत आहे म्हणून. बस एक हजार एकोणतीस. हां, हे बघा, घेतली डिलिव्हरी वगैरे. कशी घेतली, काय घेतलं ते सांगतो पुढे तुम्हाला जाऊन. कशी वाटते गाडी? मस्त. काँग्रेस. काय भाऊ, झालं? चला भेटतो तुम्हाला पुढे. बाकी टाकी फुल केली तिकडे, तर व्हिडिओ बंद झालेला. बस हेल्मेट नीट नीट ठेवा, कुठे लावू नको, स्क्रॅचेस बिचेस आला मारेल. तर मंडळी काय झालं माहिती आहे का, मला हा ब्लॅक कलर पहिल्यापासून पाहिजे होता. मी एक महिना त्यासाठी वेटिंग केलं. जानेवारीच्या एंडिंग म्हणजे वीस बावीसला काहीतरी मी बुकिंग केलेले बजाजमध्ये, पण मला तो ब्लॅक कलर तो बोलला भेटेल भेटेल करून मला त्याने मला थांबून ठेवला. सो ब्लॅक कलर आतापर्यंत नाही भेटला. तर मी एक दुसऱ्या शोरूममध्ये ट्राय केलं, दोन तीन शोरूम फिरला मी. तर मोहितला मी शेवटी सांगितलं, मोहित पण बजाजच्या शोरूममध्येच आहे, तो आपल्या इकडे आहे डहाणूला आहे. तर त्याला सांगितलं, तर बजाजच्या शोरूममध्ये म्हणजे अवेलेबलच नाही मिळत, ते बोलतात मॅन्युफॅक्चर बंद झाली असं तसं.
तर मी त्याला सांगितलं, तर त्याने त्याच्या ओळखीचा होता इकडे डहाणूमध्येच, त्याला सांगितलं, तर तो बोलला एक गाडी आहे. तर आजच सकाळी मी नेमका आज सकाळी आलो, झालं सर्व बोलणं डन, सर्व झालं, प्रोसेस वगैरे डॉक्युमेंट झालं, सर्व झालं आणि लगेच बोललं संध्याकाळी गाडी येऊन घेऊन जा, अशी प्रोसेस पाहिजे. तर लगेच मला गाडी भेटली तिकडून. मी म्हणून जास्त व्लॉग म्हणजे म्हणजे डिलिव्हरी वगैरे अशीच सिम्पलच केली. फक्त मला हेल्मेट दिलं, एक सीट कवर दिलं. हेल्मेट पण काय मी माझ्याकडे आहे, तुम्ही बघू शकता, दिसते का माहीत नाही, तुम्हाला दाखवलंच आहे असं पण, त्याला एच व्ही केलं आहे आपण. तर तेच हेल्मेट दिलं, एक एक सीट कवर दिला, सीट कवर नाही सॉरी, बाईक कवर म्हणजे. तर कसं आहे ते बघू नंतर आपण घरी जाऊन. तर एवढंच, बाकी गाडी घेतली, पप्पा गेले पुढे. तर डायरेक्ट तुम्हाला आता गाडीचं एकदा रॉ साऊंड ऐका. असं तर तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये ऐकलंच आहे प्रथमच्या गाडीचा आवाज, पण is my personal. तो बहुत खुशी हो रही है गाइस, क्या बताऊँ आप लोग को, खुशी के मारे आंसू नहीं आए, जस्ट जोकिंग. तर चला डायरेक्ट आपण भेटूया तुम्हाला पुढे. पण आवाज तर बनतो एकदा. हाय it's raw sound. आणि हां, बाय the way मी तुम्हाला सांगायला विसरला की नवीन अपडेट जो आला एन एसमध्ये आता, ते मी घेणार होता पण नाही घेतला, कारण त्यासाठी अजून एक महिना वेटिंग आहे. सो मेरे से वेट नहीं हो रहा था. आणि असं पण मला हाच मीटर कन्सोल आवडतो, जो ह्याच्यात आहे, जी फिलिंग आहे, हा काटा वर जातो ती त्याच्यामध्ये नाही मिळत, कारण त्यांना एन वन फिफ्टी आणि एन वन सिक्स्टीवालाच कॉपी पेस्ट करून टाकला आहे. बजाजचं माहिती आहे तुम्हाला, जास्त मेहनत घ्यायला बघत नाही. बाकी त्यांचा हेडलाईट जी आता हेड आला आहे एक नंबर दिसते, तुम्ही बघा, बघितलंच असेल असं पण व्लॉग तर येईल लवकरच. बाकी चला भेटतो तुम्हाला पुढे जाऊन. हां प्रथम प्रथम बाय प्रथम बाय. आपण डहाणूवरून घेतली गाडी, ते तुम्हाला समजलंच. तर आता वेगळ्या रोडने आम्ही टाराटेरी रोड, याला बोलतात टाराटेरी रोडने आम्ही जातात आता. हो कुतू आला कुतू, हाय माझ्या कुतू. स्पीड ब्रेकर हळू घे, छोटासा स्पीड ब्रेकर होता यार. पप्पा गेले पुढे, पप्पाला पण तुम्हाला भेटवणार होतो, डायरेक्ट आता घरीच भेटवतो. आणि गाडी तर तुम्ही बघितलीच, बाकी आता डायरेक्ट घरी भेटतो तुम्हाला.
आणि काय जर माझ्याकडून चुकी होत असेल किंवा काय तर मला नक्की प्लीज सांगा कमेंटमध्ये की हे हे पाहिजे किंवा हे हे इकडे चुकते, कसं काय ते. आणि बाईक्सचे मॉडिफिकेशन तर येतीलच लवकरच हळूहळू, ते तर आता स्वतःची आली ना. सो आता मॉडिफिकेशन, ब्लॉग्स, राईड्स, समजलं ना असं ते सर्व येतच राहील आता. I hope आवाज नीट येत असेल. I hope hope hope. तर चला डायरेक्ट तुम्हाला भेटतो घरी. घरून मग देवळात पण जायचं आहे मला साईबाबाच्या, ते आपल्या कोटीमधलं, you know that. Okay, so let's ride. Ride तर करतच आहे, मजा काय तुम्ही, दुसरं काय. काय साऊंड आहे, हाय हाय. चला तुम्हाला डायरेक्ट घरीच भेटतो आता मी, कारण अंधार झाला आहे आणि माझ्या मोबाईलमध्ये एवढं काय क्लिअरिटी नाही आहे. आयफोन तर नाही आपल्याकडे, आपल्या गरीब माणूस क्या करेगा. सो वन प्लस आहे, वाईड अँगल आहे याच्यात, तो पण शेकिंगवाला आहे, शेकिंग असा शेक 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 होते. तर डायरेक्ट घरी भेटतो तुम्हाला. चला बाय बाय गायस, घर पे मिलते हैं. तर घरी पोचलो गायस, तुम्ही बघितलंच असेल, आरती वगैरे केली, मम्मी बाकी सगळी पब्लिक गाडी बघायला, आरती वगैरे केली. आता देवळात जाऊ, चला देवळात भेटतो तुम्हाला डायरेक्ट. हे बाप्पा, आम्ही कशी वाटली बाप्पा गाडी?
गाडी छान वाटलं एकदम टकाटक गाडी आहे.
ना मम्मी तुला आवडली ना?
हो हो, खूप आवडली गाडी.
सगळ्या मम्मी पप्पाला पण गाडी आवडली, म्हणजे टेन्शन नाही. तर चला आलेलो, झाला पाया वगैरे पडून, मम्मी वगैरे आहेत तिकडे अजून, प्रथम पण आलेला. चावी जरा थोडा वेळ ठेवल्यात पायाकडे. सो आशीर्वाद वगैरे घेतल्यात <laughs> दोघांची, प्रथमची पण ठेवलाय, त्याने गाडी नाही आणली, गाडी ठेवली माझ्या. तर आशीर्वाद वगैरे घेतले. आणि कशी वाटला व्लॉग तुम्ही सांगा, गाडी कशी वाटली ते सांगा नक्की कमेंटमध्ये. बाकी बघा अंधार झाला थोडा, लेट झालं डिलिव्हरीला वगैरे, तर झाली सर्व डिलिव्हरी वगैरे चांगले आशीर्वादाने.
बाकी प्रथम भाव आहे. तर चला एंड करू ब्लॉग. बाकी कमेंटमध्ये सांगा कसा वाटला नक्की. तर चला भेटू लवकरच. Good bye.